ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावरून राजकारण तापलंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यावर काय परिणाम होतील हे अद्याप कुणीही सांगू शकत नाही. मात्र याच मुद्द्यावरून राणे पिता पुत्र आणि मनसे नेते प्रकाश महाजन यांच्यातील वाद मात्र पेटलाय. शड्डू ठोकत महाजनांनी राणेंना खुलं आव्हान दिलंय. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
ते नका आम्हाला धमक्या देऊ म्हणा. आम्ही ज्या शाळेत पोरं शिकतात नारायण राणेचे, त्या शाळेतून कधीच पासआउट झालेलो होतो आम्ही. अकेला आहे महाजन नावच काफी त्याला.
आणि त्यांची ती इच्छा आहे ना, ते जिथे असतील ना तिथे येऊ नका, मी पोचेन, बघूया काय त्यांच्यात दम आहे ना तो मी पाहिन.
मनसे नेते प्रकाश महाजन आणि भाजप खासदार नारायण राणेंमधील वादाचं रूपांतर कुस्तीच्या आखाड्यात झालंय. आमच्या विरोधात बोललात तर उलट्या करायला लावीन अशी धमकी नारायण राणेंनी दिली. राणेंच्या या इशाऱ्यानंतर प्रकाश महाजन चांगलेच आक्रमक झाले. संभाजीनगरातील चौकात शड्डू ठोकत नारायण राणेंना खुलं आव्हान दिलंय.
शाब्दिक वादविवाद करण्याची क्षमता त्यांची नाही आहे ना. त्यांच्याजवळ शब्द आहेत ना त्यांच्याजवळ तर्क आहेत. त्यांच्याजवळ एकच शस्त्र आहे, शिवीगाळ करणे, मानसिक त्रास देणे, शारीरिक धमक्या देणे. ह्याच्या पलीकडे ते काही करू शकत नाही. जरा अंबाजोगाई परळी पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड काढा माझं. आणि वाहिनीत एक वर्ष जेलमध्ये होतो, 6 महिने फरार होतो मी. ते नका आम्हाला धमक्या देऊ म्हणा. आम्ही ज्या शाळेत पोरं शिकतात नारायण राणेचे, त्या शाळेतून कधीच पासआउट झालेलो होतो आम्ही. अकेला आहे महाजन नावच काफी त्याला.
ते जिथे असतील ना तिथे येऊ नका, मी पोचेन, बघूया, मी पोचेन, काय त्यांच्यात दम आहे ना तो मी पाहिन. आणि त्यामुळे राजकारणाच्या पडद्याआडच्या माणसाला आता जर आलं असेल आणि माझ्याशी बोलून मला टीका करून त्यांना प्रसिद्धी मिळत असेल तर ती संधी मला द्यायची नाही. संपलेल्या माणसांना मी परत संजीवनी द्यावी अशी मला वाटत नाही.
राणे महाजन यांच्यातील वाद पेटण्याचं कारण म्हणजे ठाकरे बंधूंची संभाव्य युती. गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्यावरून नारायण राणे आणि मंत्री नितेश राणेंनी खोचक टोला लगावला होता. त्यावर मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन यांनी राणेंना जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. नितेश राणे म्हणाले, राज उद्धव एकत्र येणार असल्यानं झोप उडाली आहे. एकाचे 20, एकाचे 0 आमदार आहेत. त्यावर प्रकाश महाजन म्हणाले, नितेश राणेंची वैचारिक उंची उभं राहिल्यावर लवंगा एवढी आणि बसल्यावर विलायची एवढी आहे.
बेसिकली काही काही मन आहे, मी तयार केली का मन? आता दुनिया वापरते, मग आमच्याविषयी लोक मन वापरते. आम्ही काय असंच म्हणतो का आमच्या तर जातीवर जाते लोक, आम्ही देतात का कोणाला हे सगळं? अरे मैं तो जर्रा था नारायण राणे साहब, आपने मेरे को आफ्ताब बना दिया.
कुठल्या कुठं पोहोचवलं तुम्ही मला? आणि आता मला गुलमंडीवर फोन आला होता, लवंगाचे आणि इलायचीचे भाव 100 रुपयाने वाढले.
कोण? आम्ही फक्त स्वर्गीय प्रमोद महाजनजींना ओळखतो, त्यांच्या कुटुंबियांना ओळखतो, बाकी चिरीमिरी लोकांना आम्हाला काय ओळखत नाही.
मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी नितेश राणेंवर केलेली खोचक टीका नारायण राणेंना झोंबली. फेसबुक पोस्ट करत नारायण राणे यांनी प्रकाश महाजनांवर हल्लाबोल केला. परत बोलला तर उलट्या करायला लावेन असा इशारा दिला. प्रकाश महाजन कोण? राजकारणात, समाजकारणात, विधायक क्षेत्रात आपले योगदान काय? कुठल्या एखाद्या पक्षात पद मिळालं म्हणून तोंडाचा जिभेचा उपयोग करू नये एवढी तुमची कुवत नाही. श्रीयुत नितेश राणे यांनी आपली वैचारिकता, बुद्धिमत्ता, जनमानसातील प्रतिमा या वयात सिद्ध केली आहे. आमची वैचारिक उंची जनतेनं ठरवली आहे. नितेश जनतेतनं 3 वेळा निवडून आलाय. आपण किती वेळा निवडून आलात? आपण राणेंच्या रस्त्यात आलाच आहात तर आपणास योग्य रस्ता दाखवण्याचं काम मी जरूर करेन. प्रकाश महाजन, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात. परत बोललात तर उलट्या करायला लावेन. नारायण राणेंच्या इशाऱ्यानंतर प्रकाश महाजन चांगलेच आक्रमक झाले. छत्रपती संभाजीनगर इथल्या क्रांती चौकात त्यांनी आंदोलन करण्याचा निर्धार केला. तुमच्यात हिंमत आहे ना तर राणे साहेबांनी आणि त्यांच्या 2 मुलांनी स्वतः यावं, मी येऊन उभा राहतो, असंही प्रत्याव्हान प्रकाश महाजन यांनी दिलं.
पाकिस्तान बॉर्डर पे भी भेजने चाहिए, दोनों भाई इकट्ठा है तो विजय विजय मिलाएंगे. ये क्या समीकरण मालूम नहीं, दो भाई इकट्ठा है और दो भाई की ताकत क्या है? एक इधर 0 MLA, दूसरे इधर 20. करो ना मल्टीप्लाई, काय आपलं प्लस करो, कितना होता है? फर्क नहीं पड़ते. कौन दोनों रास्ते से जाए कि लोग डरते कोई?
माझ्या साहेबावर काय टीका केली तुम्ही? महाकुंभहून, पाण्यावरून. अहो, तुमच्यापेक्षा वयाने, तुमच्या बापाच्या वयाचे असलेले सन्मान्य उद्धव ठाकरे यांना तुम्ही एकेरी नावाने अरे उद्धव. नारायण राणेने आपल्या पोराचे कान धरायचे. बाबा, मोठ्या माणसाला आहोजाव बोललं पाहिजे. नारायण राणे साहेब, माझ्या जर नेत्याची ताकद नव्हती तर गुळ खोबरं घेऊन आपण घरी आलतात, चला माझ्यासाठी सभेला. मी सुद्धा रत्नागिरी सभा घेतली, नारायण राणे साहेब आपण होता.
ज्या राज ठाकरेंना लोकसभेवेळी नारायण राणेंनी आपल्या प्रचारासाठी पाचारण केलं होतं, त्याच राज ठाकरेंच्या ताकदीचा आता राणे कुटुंबाला विसर पडलाय. नारायण राणे असो वा नितेश राणे, राज ठाकरेंवर निशाणा साधतायत. याचमुळे मनसे नेते प्रकाश महाजन यांनी राणे कुटुंबाला शिंगेवर घेत आव्हान दिलंय. त्यामुळे हा वाद आता कुठपर्यंत रंगतो हे बघणं महत्त्वाचं असेल. सचिन जिरे, pudhari news, Sambhajinagar.